हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी राणीताई तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खूप सुंदर अशी साडी. नेहमीच राणीताई काहीतरी नवीन घेऊन येत असते आणि आज तुमच्यासाठी सुंदर अशी साडी आणलेली आहे, जी साडी आपल्याला डिझाईन काठपदर पण दिसणार, अगदी प्रोफेशनल साडी दिसणार आणि चार माणसात जर वेअर केली, समजा तुम्ही प्रोग्रामला वेअर करून गेले तर नक्कीच विचारणार साडी कुठे घेतली म्हणून. तर अशी साडी तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे, पाहायची आहे. व्हिडिओ आवडली तर शेअर करायची आहे आणि व्हिडिओ आवडली तर चॅनेलला सबस्क्राईब पण करून घ्यायचं आहे, जेणेकरून नवीन नवीन ज्या साड्या येतील तुम्हाला त्या बघायला मिळतील. तर तुमच्यासाठी सुंदर अशी पहा, मी रेड कलरची साडी व्हिडिओ एक खोलून दाखवते आणि त्याच्यानंतर आपण कलर पाहून घ्यायचे आहेत. पहा इकडनं खालून दाखवा. तर साडी पहा काय सुंदर आहे, पदर पण मस्तच दिसतोय आणि त्याच्यामध्ये जे दिसतंय गोल्डन सिल्वरचं कॉम्बिनेशन. तर पहा काय सुंदर सर्कल मध्ये नवीन अशी साडी आली आपल्याकडे. काठपदर पण साडी आहे विथ अशी सुंदर अशी डिझाईन आली, जी साडीची डिझाईन आपल्याला इतरत्र जास्त करून बघायला मिळत नाही, ती साडी आपल्याकडे आलेली आहे. पहा छान अशी साडी तुमच्यासाठी खास करून जान्हवी साडी सेंटर नवीन नवीन साड्यांचा काहीतरी नवीन घेऊन येण्याचा प्रयत्न करीतच असतं. तर साडी पहा काय सुंदर आहे आणि साडीची प्राइस सुद्धा खूप कमी असणार आहे. जी लेडीज व्हिडिओ बघून साडी खरेदी करायला येणार आहे त्यांच्यासाठी ह्या साडीची प्राइस ओनली असणार आहे अठराशे रुपये. तशी सेलिंग आपली एकवीसशे रुपयापर्यंत आहे या साडीची. खूप सुंदर बारीक बॉर्डर आली आहे साडीला आणि हे पहा काय सुंदर सर्कल मध्ये सिल्वर आणि गोल्डनचं कॉम्बिनेशन आहे. कलर पण पहा काय सुंदर कलर आहे, रेड कलर आहे पण अगदी डोळ्यांना त्रास पण करत नाही, छान असा रेड कलर आहे. पहा साडी आपण पूर्ण खोलून पाहिजे कशी असणार आहे साडी. व्हिडिओ व्यवस्थित ऑपरेट करा. तर साडी पाहून घ्या किती सुंदर दिसते साडी. अगदी तुम्ही लग्नात वेअर करून गेले तरी काठपदर साडी सुद्धा दिसणार आहे आणि एखाद्याच्या बर्थडेला वगैरे गेले तरी काठ म्हणजे असं पार्टीवेअरचं पण काम करणार आहे. सुंदर अशी झाडी दिसते, सर्कल दिसते, बॉर्डर दाखवा. सुंदर अशी झाडी दिसते, सर्कल दिसते, फ्लावर डिझाईन आहे, काय काय डिझाईन ऍड झाली आहे साडीमध्ये, खरंच खूप सुंदर आहे. आणि हा पहा ब्लाऊज पीस, ब्लाऊज पीस सुद्धा सुंदर आलाय, खूपच लांब आलाय. आणि साडीची उंची पाहून घ्या, साडीची उंची सुद्धा खूप आहे.
साडीच्या ब्लाऊज पिसावरती बुट्टा आलाय. पहा काय सुंदर बुट्टा आलाय आणि एकदम छान दिसणार आहे. बॉर्डर पहा, ब्लाऊजला काठाला बॉर्डर अशी छान अशी बॉर्डर येणार आहे. आणि साडीचा पदर पण पहा काय मस्त दिसतोय पदर, खूप सुंदर दिसतोय. अगदी नैसर्गिक वातावरण झाल्यासारखं वाटतंय. सर्कल मध्ये ज मेहंदी डिझाईन, मेहंदीमध्ये जशी डिझाईन येते तशी डिझाईन आली. अगदी बारीक काम आहे, रेखीव आहे आणि खूप छान प्रिंट आली आहे साडीची. आणि कापडा पण पहा, फार सॉफ्ट कपडा आलाय. साडी जशी पाहावी तशी नेसता येण्यासारखी. कलर सुंदर आहे. अवेलेबल कलर पाहून घ्या. Red colour, red colour available आहे. आणि हवा असेल तर कॉन्टॅक्ट करायचा आहे पटकन. व्हिडिओ बघून भरपूर मैत्रिणी कॉन्टॅक्ट करतायत, तर कॉन्टॅक्ट नंबर पहिल्यांदा लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट घ्या. सत्त्याण्णव तीस एकोणतीस पासष्ट पंच्याहत्तर, जान्हवी साडी सेंटर, श्रीगोंदा, काळकाई चौक, सिदनकर गल्लीमध्ये. तर हा आहे रेड कलर अवेलेबल आहे. पुढचा कलर पाहायचा आहे आपल्याला, तर पहा सुंदर असा ब्लॅक कलर. ब्लॅक लव्हरसाठी ब्लॅक कलर एकदम सुंदर असा ब्लॅक कलरचा भरपूर स्टॉक आपल्याकडे अवेलेबल असतो, पण ब्लॅक कलर सोडावा असं वाटतच नाही. किती घ्या साड्या ब्लॅक कलरच्या तरी असं वाटतं एक साडी हा डिझाईन ही कमी वाटते काय नो आपल्या कपाटामध्ये, तर ही साडी तुम्ही घेऊ शकता. सुंदर असा ब्लॅक कलर अवेलेबल आहे. हा पहा नेव्ही ब्ल्यू कलर, काय सुपर्ब नेव्ही ब्ल्यू कलर आहे. छान असा नेव्ही ब्ल्यू कलर, डिझाईन पहा काय उठून दिसते, सिल्वर आणि गोल्डन एकच नंबर. गोंडे पण आलेले आहेत साडीला, पहा गोंडे पण आले, छान असे गोंडे आले. कलर पाहून घ्या, छान असे कलर आहेत. साडी या साडीमधली साडी सेल झालती आणि हा स्टॉक वरती आलता म्हणून मी म्हटलं व्हिडिओच काढून घ्यावी. सुंदर असा वांगी कलर पहा, काय छान वांगी कलर आहे. वांगी पण नाहीये, थोडंसं वांगीतला लाईट कलर आहे. आणि हा पहा सगळ्यांचा फेवरेट राणी कलर. तर एवढे सगळे कलर अवेलेबल आहेत. साडी हवी हवी असेल तर लवकरात लवकर बुकिंग करायची आहे. बुकिंगचा नंबर वेगळा आहे, तुम्हाला अगोदर साडी हवी असेल तर मला कॉल करू शकता. त्याच्यानंतर साडी बुक करायची आहे आणि मिळवायची आहे आपल्या घरी घरपोच. बाय.
लोटस साडी आपल्याकडे आलेली आहे आणि जी साडी सेल होती तुम्हाला माहिती आहे, राणी ताई खोलूनच दाखवतात. सुंदर अशी लोटस साडी आणखी ना आमच्या श्रीगोंद्यामध्ये तर पाहायला भेटलेली नाहीये. छान अशी साडी आहे पहा. आणि स्टेटसला जी साडी दिसते तुम्हाला नेहमीच माहिती आहे राणीताईचं, जी साडी स्टेटसला दिसते ती साडी सेल होते. तर पहा काय सुंदर साडी आहे, टिश्यू टाईप पण वाटते, अगदी सॉफ्ट आहे साडी. आणि साडीचा काठ पहा काय सुंदर आलाय, गोल्डन मध्ये आलाय. आणि जे कलर आहे कलर सुद्धा हायलाइट झालाय, सगळा एकदम गोल्डनेस झालेला आहे कलर साडीचा. साडी एकदम सुंदर दिसत आहे पहा. आणि त्याच्या पुढे जाऊन पहा पदर, पदर पण नादच आहे, छान दिसतंय मॅडम, एकदम सुंदर असा पदर आलाय साडीचा. साडीचं लोटस नाव का बोलले ते, कारण पदरावरती पण लोटस आलेला आहे. आणि मेन महत्वाचा भाग म्हणजे साडीचा ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस जर छान असेल तर साडी एकदा नाही दोनदा नाही दहा वेळा वेअर करू वाटते. तर साडीचा ब्लाऊज खूपच सुंदर आलेला आहे. तर आपल्याला साडीचा ब्लाऊज पाहून घ्यायचा आहे कसा आहे. पहा काय सुंदर लोटस आलेत आणि बॅगला पण येणार आहे, शिवाय स्लीव्हजला सुद्धा कोंबळाचे फुलं येणार आहेत. आणि ही साडी आमच्या श्रीगोंद्यामध्ये फक्त फक्त जान्हवी साडी सेंटरमध्येच भेटते. तर कोणाला हवी असेल कलर सुद्धा मिळणार आहेत. तर साडी जवळून दाखवा मॅडम, व्हिडिओ जरा जवळूनच घ्या, फिरवा, फिरवायची व्हिडिओ, फिरवायची. तर मी बोलले होते लोटस साडी पहा काय सुंदर आहे. आणि हा आहे धागा विण, पूर्ण साडीला धाग्याने विणलेला आहे डिझाईन तयार होताना. तर पहा काय सुंदर वाटते साडी. आणि ही स्लीव्हजला डिझाईन येणार आहे, गोल्ड गोल्ड कलरचा ब्लाऊज आहे आणि बॅगला सुद्धा आलेले आहे डिझाईन. साडी एकदम सुंदर दिसणार आहे आणि थोडीशी कलाकुसर यूज केली तर साडी खरंच भारी वाटणार आहे. थोडंसं बुद्धीचा वापर करायचा आहे, म्हणजे मी सांगते, आयडिया देते, पण तरीही तुम्ही थोडं वर्क जर करून घेतलं किंवा आता लिंगलेच आहे की प मॅटमध्ये किंवा डिझाईन अशी असतंच करून घेतात, पण हा धागा विण आहे, सुंदर अशी साडी आहे. आणि आपल्या ब्लाऊज पीस प पाहून झालाय, पदर पण पाहायचं आपल्या साडी कशी दिसणार. तर पहा काही शाईन दिसते साडीला, अगदी शाईन देते साडी. आणि पूर्ण साडी खोलल्यानंतर कशी दिसणार आहे तर पहा काय छान साडी दिसते. जशी खोलावी तसं मन अगदी पांगत चालल्यासारखंच चाललंय साडीसाठी. खूप सुंदर साडी आहे. आणि साडीची प्राइस विचारली जाते मला, ह्या साडीची प्राइस ऑनलाईन वगैरे आपल्याला एकवीसशे रुपये दिसते, तर आमच्याकडे ही साडीची सेलिंग फक्त अठराशे रुपये असणार आहे. तर पटकन याचे खरेदीला कलर अवेलेबल आहेत.